नमस्कार, माझं नाव नीलाक्षी निलेश नरवणे. पाऊस कुणाला नाही आवडत, सगळ्यांनाच आवडतो. तर याच पावसाबद्दल मी एक सुंदर कविता सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे वर्षाधारा. ढगाढगातून पडती थेंब, ढगाढगातून पडती थेंब, मन झाले ओले चिंब. ढगाढगातून पडती थेंब, मन झाले ओले चिंब. काळे झाले आभाळ सारे, काळे झाले आभाळ सारे, अवतीभवती सुटले वारे, अवतीभवती सुटले वारे. खेळ हा ऊन पावसाचा, खेळ हा ऊन पावसाचा, तयार करीतो सप्तरंगी झरे. सर्व झाडे गार वारे, सर्व झाडे गार वारे, आनंदानी बघती सारे. हिरवी ओली नाजूक माती, हिरवी ओली नाजूक माती, थेंबांनी ती बहरते. हिरवी ओली नाजूक माती, थेंबांनी ती बहरते. घराघराच्या दारांमधुनी सुगंधाने उमलते. विजांचा कडकडाट ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट ढगांचा गडगडाट, पावसाचे थेंब व ओलसर वाट, पावसाचे थेंब व ओलसर वाट. तयार होतो रम्य देखावा, तयार होतो रम्य देखावा, सजतो पावसाचा थाट, सजतो पावसाचा थाट. धन्यवाद.